आपण आलोय आई एकविरेच्या दर्शनाला. हे मागे तुम्ही बघू शकता, मागे नीट दिसत नसेल तर I don't know, but मागे पण आहे तसं बघण्यासारखं काही. जाताना दाखवतो परत तुम्हाला,
आता पण मस्त दिसतो व्ह्यू.
तुम्हाला नंतर दाखवतो व्ह्यू काय आहे काय नाही तो. आता आपण चाललोय मध्ये आई एकविरेच्या दर्शनाला, तर तुम्हाला बॅक साईड व्ह्यू दाखवतो. आता आपलं दर्शन झालंय आणि दर्शन घेताना व्हिडिओ नाही काढली कारण मध्ये कॅमेरे असतात तिकडे ऑलरेडी पहिलाच, आणि प्रयत्न केला हा पण
आम्ही तरी प्रयत्न केला की व्हिडिओ काढायचा, पण पाठीमागचा जो मुलगा होता त्याचा मोबाईल दिसला आणि आम्हाला पण बंद केला.
आम्हाला पण त्यांच्या त्याच्यामुळे म्हणजे आम्हाला बंद केलं. पण आम्ही एक दोन फोटो काढल्यात, ते आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवू, फोटो काढल्यात ते, पण आपल्याला व्हिडिओ काढायला तर नाही भेटली. आता आम्ही तुम्हाला बाहेर निघून दाखवतो बॅक साईड. एवढी धुक्याने भरलंय ना की पुढे काही दिसतच नाही, सर्व बंद आहे. तुम्हाला दाखवतो बघा बाहेर जाऊन ना. तर काही तुम्हाला भेटतो पुढे आहे, म्हणजे पब्लिकचं पण आपण दाखवतो तुम्हाला पब्लिक काय आहे काय नाही ती. तर सध्या आता आपण तुम्हाला धुकं दाखवतो, धुकं बघा. खूप धुकं पडलं, काय दिसत नाही असं झालं इथे पूर्ण. हे सर्व धुकंच पडलंय. तुम्हाला दाखवतो नेक्स्ट याच्यात समोरतून धबधबा,
मोबाईल बंद कर.
धबधब्याचा पण व्ह्यू दाखवतो. वरतून धबधबा पडायला लागला, म्हणजे डोंगराचं पाणी अख्खा यायला लागलाय. हा धबधबाचं नाही आपण नाही सांगू शकत, पण डोंगराचं अख्खा वरतून पाणी यायला लागलाय.
बाबा बाबा चल पुढे.
तर चला तुम्हाला भेटतो नंतर पुढे.
आणि टाकले का त्याच्या खाली लाकडं टाकली दोन तीन. ठीक आहे. गणूचा फोन लागच नाही, काय झालं काय माहिती, रिचार्ज संपला वाटतं.
पब्लिक
धुक्यान भरलाय खंडाला घाट, चालतोय आम्ही वळणाची वाट, हिरवी झाडी दिसत दाट, आईचा माझे डोंगरी थाट. ध्यास मनात तुझे भेटीचा, घाट चढतोय माई
आता फिरव पूर्ण, पूर्ण फिरव. समोर बोर्ड लागलेला पाहायचा आहे, पूर्ण फिर.
माऊलीचा, ध्यास मनात तुझ्या भेटीचा, घाट चढतोय माई माऊलीचा. तुझे भेटीला जीव माझा तुरला, तुझे भेटीला जीव माझा तुरला. माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला, माझी माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला, माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
आलो ग आई तुझे नगरी, भक्तांची गर्दी झाली या दारी, चढत तुझी पहिली पायरी, रिमझिम पाऊस पडतय डोंगरी. आई पाण्याचा वाहतोय झरा, भक्त नाचताना तुझे गदारा. आई पाण्याचा वाहतोय झरा, भक्त नाचताना तुझे गदारा. तुझे भेटीला जीव माझा तुरला, तुझे भेटीला जीव माझा तुरला. माझी माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला, माझी माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला, माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
चांगला व्ह्यू भेटला बघ. गाडी हळू घे. सो गाईज बघा धुका बघा, दिसत नाही असं झालंय सर्व. आता आपल्याला लाईटा ज्या पडतात ना गाईज ते दिसायला लागल्यात, बाकी काय नाही, कारण खूप धुका आहे इकडे.
न मागता तू दिलं ग सार, जीवनी आमच्या तूच आधार, ठेवी तो माथा मी चरणावर, माया तुझी आम्हा लेकरांवर. मनोभावाने पुजलय तुला, सुख लाभल ग जीवनाला. मनोभावाने पुजलय तुला, सुख लाभल ग जीवनाला. तुझे भेटीला जीव माझा तुरला, तुझे भेटीला जीव माझा तुरला. माझी माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला, माझी माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला, माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
तुफानी सुटलाय वारा, पडती पावसाच्या गोधारा. तुफानी सुटलाय वारा, पडती पावसाच्या गोधारा. तुझे भेटीला जीव माझा तुरला, तुझे भेटीला जीव माझा तुरला. माझी माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला, माझी माई माऊले आई आलो तुझे डोंगराला.
माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला. माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला. माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला. माझे माई माऊले एकविराई आलो तुझे डोंगराला.
हा बोल. तो पोहोचला असेल, त्यांनी गाडी थांबवलेली. हा बोल. तू जा घरी, जा घरी जा तू.
हाय गाईज, आता रात्रीचे दोन वाजल्यात आणि आपण कालपासून जे ट्रॅव्हलिंग करत होतो ते पण अजून अजूनपर्यंत आपण ट्रॅव्हलिंगच करत राहिल्यात. आणि आता वाजल्यात दोन पंचवीस आणि आता दोन पंचवीसला आपण आपल्या सफाळ्यात टच झाल्यात. आणि भाऊला ड्रायव्हर म्हणून मानला, काय क्लास गाडी आणलाय. नॉन स्टॉप आम्ही चालत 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 आम्ही गाडी चालतच राहिलो नॉन स्टॉप. आणि ते पण अजून पण त्यांनी ड्रायव्हर पण चेंज केलेला नाही मिळत, त्याने तो सुद्धा चालवायला लागलाय. म्हणजे जसं आम्ही सफाळ्यावर निघालेलो पालघरवरून डायरेक्ट पुणे, पुण्यावरून आम्ही परत निघालो परत लोणावळा, लोणावळ्यावरून एकच दर्शन घेतलं, तिथून निघालो परत आम्ही इथे. आणि तिथून तुम्हाला दाखवतो बघा, जो आम्हाला सकाळी व्हिडिओ आलेली, इकडे फुल ब फुल पाणी भरलेला ही व्हिडिओ आलेला, आपण तिकडे तर पोहोचलोय नायरा पेट्रोल पंपाजवळ. तुम्हाला दाखवतो गाईज.
नाही मग पाणी थोडासा आहे, थोडासा आहे, थोडासा आहे.
खड्डे पडला. हे बघा गाईज, इकडे सकाळी खूप पाणी भरलेला. खड्डे पण रस्त्याला तसेच आहेत, खड्डे पण जाम आहेत रस्त्याला. सकाळी इकडे खूप पाणी भरलेला, अशी व्हिडिओ आलेली ती तुम्हाला मी दाखव दाखवेल तुम्हाला, मी ती मेन्शन करेल व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये. <clears throat> खूप पाणी भरलेलं आहे इथे पण. आणि आता आपण सफाळ्यात इंटर केलंय, सफाळ्यात इंटर केलंय म्हणजे आता वाजल्यात हे बघा रात्रीचे दोन सत्तावन्न झाल्यात आणि आम्ही दोन सत्तावन्नला आम्ही सफाळ्यात टच. एवढं सर्व फिरून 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 येऊन ना आम्ही आता आलोय परत आपल्या सफाळ्याला. आणि आपली ही राजगुरू हामा पंडित शाळा. पाऊस तर इकडे खूप आहे आपल्या सफाळ्यात. आम्हाला तिथं असं वाटलेलं की पाऊस नसेल पाऊस नसेल, पण इकडे सफाळ्यामध्ये खूप पाऊस आहे, वारा पाऊस आहे खूप. तर आपण आपला
बस.
आपण आपला प्रवास आता इथेच थांबूया आणि आपण आपला आता ब्लॉग पण इथे एंड करूया. डायरेक्ट आपण आता तुम्हाला भेटतो नेक्स्ट व्लॉगमध्ये. So guys, bye bye, good night. सर्वांना शुभरात्री. पावसाळ्याचे दिवस आहेत, सर्वांनी नीट नीट निघा पावसाळ्याच्या बाहेर आणि आरामात निघा. कुठे खड्डे भरले असतील पावसाचे तुम्हाला समजणार नाही, जसं आम्हाला समजत नाही तसे तुम्हाला पण समजणार नाही, म्हणून गाडी पण सावकाश चालवा आणि पावसात एकदम नीट जावा. So guys, bye bye, good night.
Bye.